हे असे ठणकावून सांगणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना त्रिवार प्रतिवादन करतो आणि माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. माझ्या शेतकरी बांधवांनो, आज आपण मोठ्या संख्येने येथे शेतकरी उपस्थित झाले आहोत. आपण येथे का आलो आहोत? आपल्यावर वेळ का आली आहे? कारण या जुलमी सरकारमुळे आपल्यावर वेळ आलेली आहे. हे आपल्या शेतकऱ्याला शेताला हमी भाव देत नाहीत. हे हजारो हजारो करोडचे या मोठ्या उद्योगपती व्यापाऱ्यांना कर्जमाफी देतात आणि आपल्या शेतकऱ्यांना 50,000 60,000ची ही मदत करत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज शेतकऱ्यांना म्हणत होते, नको घेऊ बाबा फाशी, जग राहील रे उपाशी. पण या सरकारला एवढाले शेतकरी आपले आत्महत्या करतात, यांना ते नाही. म्हणून आज आपण हा शेतकऱ्यांच्या सन्मानामध्ये आंदोलन केलेलं आहे. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय श्रीराम. तुमचं आमचं नातं काय? जय की ब्रिगेड.